मार्केटमध्ये कालच्या दिवसाने पुन्हा एकदा एक नवीन हाय केला. कालची एक न्यूज होती, त्या न्यूजमुळे मार्केटमध्ये इम्पॅक्ट आला आणि शेवटच्या काही काळामध्ये मार्केटने खूप चांगलं रिव्हर्सल दिलं. ती न्यूज होती आर बी आयने दिलेल्या डिव्हिडंडच्या संदर्भात. तर मित्र हो, या पद्धतीनं मार्केटमध्ये खूप साऱ्या न्यूज आल्या आणि कालचा दिवस हा मार्केटला खूप चांगला असल्यामुळे खूप साऱ्या स्टॉकची प्राईज वाढली. मग खूप साऱ्या स्टॉकची प्राईज वाढली, खूप साऱ्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट सापडले. तर मित्र हो, आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की नवीन असे कोणते स्टॉक आहेत की जे स्विंग ट्रेडिंगसाठी आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये कामी येऊ शकतात. तर मित्र हो, बघूयात त्यातला पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे बायोकॉन. बायोकॉनचा चार्ट माझ्या पाठीमागे मी जसं लावलाय, तर बायोकॉन ही कंपनी फार्मास्युटिकल कंपनी आहे. बा फार्मास्युटिकलमध्ये या कंपनीचं मेनली काम आहे ते कॅन्सर, डायबिटीज याच्याशी रिगार्डिंग ज्या डिसीज आहेत, या ज्या डिसीज आहेत याच्यातले क्रिटिकल गोष्टींवरती ही कंपनी काम करते. या कंपनीचं market capital thirty nine thousand करोडपेक्षा जास्त आहे, जी कंपनी आपल्याला स्टॉकमध्ये बाईंगला स्विंग ट्रेडिंगसाठी चांगली असू शकते. स्विंग ट्रेडिंगसाठी आपण जे नेहमी अभ्यास करतो मित्र हो, तर त्यासाठी आपण वीकली चार्टचा वापर करतो. आता वीकली चार्टचा वापर करून तुम्ही त्याला डेलीवरती जाऊन पुन्हा नेक्स्ट वीकमध्ये स्विंग ट्रेडिंगसाठी यूज करू शकता. पण वीकली चार्टचा वापर करून त्याच्यामध्ये आपण काही ना काही पॅटर्न शोधण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी महत्त्वाची गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, ज्यावेळेस मी हा स्विंग ट्रेडिंगचा सेशन घेतो त्यावेळेस माझं एक टार्गेट असतं की ज्याच्यामधनं तुम्हाला काहीतरी एज्युकेशन भेटावं. जर हे एज्युकेशन तुम्हाला भेटत असेल तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर काही समजत नसेल किंवा काही नवीन गोष्टी लागत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगणं पण गरजेचं आहे. मित्रो, बघूयात बायोकॉनचा शेअर्स जर मला वीकलीच्या चार्टवरती अभ्यास करायचा असेल तर मी इथे तुम्हाला वीकलीच्या चार्टवरती बायोकॉनचा शेअर्स दाखवतोय. सगळ्यात पहिले जो पण शेअर्स तुम्ही अभ्यास करत असाल त्याला प्रॉपर ॲनालिसिस करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती सेट करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तो स्क्रीनवरती प्रॉपर सेट होतो त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले प्राइस एक असते आणि व्हॉल्यूम एक असतो. तर या स्टॉकमध्ये तुम्हाला दिसत असेल खालच्या साईडला हा व्हॉल्यूमचा पार्ट आहे.
हा व्हॉल्यूमचा पार्ट आहे. व्हॉल्यूम या स्टॉकमध्ये खूप चांगला वाढलेला आहे. आपल्याला दिसतंय की या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम खूप चांगला आहे. जर व्हॉल्यूम वाढला आणि प्राइस वाढली, व्हॉल्यूम इन्क्रीज आणि प्राइस प्राइस देखील इन्क्रीज होते, याचा अर्थ बाईंग असू शकते असं आपण नॉर्मली कन्सिडर करतो. मग ही बाईंग कोण करत असेल? जर व्हॉल्यूम बऱ्यापैकी खूप चांगल्या पद्धतीनं वाढत असेल, कारण की मी बघितलं की या चार्टमध्ये जो बायोकॉनचा चार्ट आहे या चार्टमध्ये खूप व्हॉल्यूम वाढलेला आहे. मी खूप वर्षापासूनच त्या व्हॉल्यूमला ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर सांगतोय की व्हॉल्यूम खूप चांगला वाढलेला आहे. मग त्यानंतर आपल्याला काय केलेलं आहे, मी इकडे एक सरळ ट्रेंड लाईन टाकलेली आहे. आज फ्रायडे आहे, आज हा व्हिडिओ कदाचित तुम्ही सॅटर्डेला बघाल आणि मग सॅटर्डेला बघितल्यानंतर ही जी ट्रेंड लाईन आपल्याला दिसतंय या ट्रेंड लाईनने या लेवलला ब्रेकआउट केलेलं आहे. ह्या ट्रेंड लाईनने या लेवलला ब्रेकआउट केलंय. मग आता ही ब्रेकआउट करता वेळेस इथे काही प्रॉपर पॅटर्न आहे का, तर इथे आपल्याला पहिला दिसत होतं की चांगला डाऊन ट्रेंड होता. ठीक आहे, डाऊन ट्रेंड होता. त्यानंतर यानंतर इथे या लेवलला आल्यानंतर प्राइसने कुठेतरी हा एक हाय क्रिएट केला, त्यानंतर प्राइस खाली आली, पुन्हा त्या वरती गेली, पुन्हा खाली आली, पुन्हा या लेवलला आली, त्यानंतर पुन्हा खाली आली आणि पुन्हा ब्रेकआउट केला. तर लास्ट एका सेशनमध्ये आपण जो पॅटर्न बघितला होता, कुठला पॅटर्न आहे जर कोणाला समजलं असेल तर त्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडनं ती कमेंट येणं गरजेचं आहे. मित्र, जेवढ्या जास्त कमेंट येतील ते यूट्यूबचा अल्गोरिदम आहे म्हणा, जर तुमचा व्हिडिओ तुम्हाला जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आपलं ध्येय हेच आहे की मराठी माणसाच्या प्रत्येक मराठी माणसाला प्रॉपर ॲनालिसिस करता आलं पाहिजे. आणि मग यूट्यूबचा अल्गोरिदम सांगतोय की जेवढे जास्त कमेंट, जेवढे जास्त ल लाईक्स, तेवढं ते जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचवतो. म्हणून मित्र, प्रत्येकाला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि अजून काही इन्फॉर्मेशन लागत असेल तर त्या संदर्भात पण मला कमेंटमध्ये सांगायचं पण आहे. मित्रो, आपल्याला इथे दिसतंय की हा असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे आणि असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नमध्ये आपल्याला या वीकमध्ये प्रॉपरली ब्रेकआउट दिसतंय. त्याच्या माग लास्ट वीकमध्येच ते ब्रेकआउट झालेलं होतं. त्यानंतर दोन तीन वीक प्राइस एका जागेवरती थांबली आणि त्यानंतर मी जी आजची जी ब्ल्यू ट्रेंड लाईन टाकलेली आहे त्यालाही प्राइसने ब्रेक केलं आहे. म्हणून हा स्टॉक एकतर व्हॉल्यूम, दुसरा पॅटर्न जो की आपण बघितला आहे असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न, आणि तिसरा पार्ट की जो असेंडिंग ट्रायंगल नंतर प्राइस कुठेतरी दोन तीन वीक इनडिसेसिव्ह कॅन्डल बनवत राहिली, जिथे प्राइस कुठेही प्रॉपर ट्रेंडमध्ये गेली नाही, त्या ट्रेंडला पण पकडतंय असं दिसतंय. जर मित्र हो आजच्या दिवसामध्ये ज्यावेळेस क्लोजिंग होईल त्यावेळेस जर प्राइस तुम्हाला तीनशे पंधरा रुपयाच्या वरती जर प्रॉपर क्लोजिंग, म्हणजे तीनशे पंधरा म्हणजे तीनशे सोळा सतराला जर प्रॉपर क्लोजिंग आलं तर हे चांगलं ब्रेकआउट मानलं जाईल आणि मग त्यानंतर नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला हा स्टॉक ट्रेडिंगसाठी यूज करता येईल. मित्रो, मी तुम्हाला या गोष्टी सांगतोय, त्या गोष्टी तुम्हाला पुन्हा पडताळून पाहिजेत, कारण की प्रत्येकाचं फायनान्शियल डिसिजन, ट्रेडिंगचं डिसिजन ज्याचं त्याने घ्यावं. कोणी सांगितलंय म्हणून मी कुठलं तरी डिसिजन घेतोय, कोणीतरी ॲडवाईज करतंय म्हणून मी माझं डिसिजन घेतोय, असं करता कामा नये. कारण की मी इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकण्यासाठी सांगतोय. मग मित्र, हा जसा स्टॉक बायोकॉन आहे असाच एक स्टॉक मी यावेळेस ॲटोमोबाईल सेक्टरमधनं निवडला आहे, ज्याचं नाव आहे मदरसन. मदरसन ॲक्च्युअल ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करणारा स्टॉक आहे. या कंपनीचं काम ॲक्च्युअल कार यूज करतो, त्याच्यासाठी लागणारे ग्लासेस, त्याच्यानंतर वायरिंग हार्नेस, त्याच्यानंतर प्लास्टिकशी रिगार्डिंग वस्तू बनवण्याचं या कंपनीचं काम आहे. तर मित्रो, या कंपनीमध्ये ज्याचं नाव आहे खरं तर मदरसन सुमी आपण म्हणतो, मदरसन म्हणतो, मदरसन सुमी हा वेगळा प्रकार आहे, पण मदरसन नावाचा ज्याचा सिम्बॉल आहे त्या कंपनीचं नाव आहे संवर्धना मदरसन. संवर्धना मदरसन इंटरनॅशनल लिमिटेड नावाची ही कंपनी आहे. मित्रो, या चार्टमध्ये पण आपण वीकली चार्ट लावलेला आहे. सेम वीकली चार्ट नंतर आपल्याला जर प्रॉपर जर बघायचं झालं तर इथे आज आपल्याला फोकस करायचा आहे multi year breakout plus pattern. Motherson या स्टॉकमध्ये मल्टी इयर ब्रेकआउट म्हणजे काय, खूप वर्षानंतर झालेलं ब्रेकआउट. एक आहे बघा मंडे दोन हजार सतरा डिसेंबरचा हा जो हाय क्रिएट झाला होता, त्यानंतर नेक्स्ट हाय क्रिएट झाला होता जवळपास मे दोन हजार एकवीसला, त्यानंतर नेक्स्ट हाय क्रिएट झाला होता दोन हजार बावीस जानेवारीमध्ये, आणि त्यानंतर या वीकमध्ये त्याने प्रॉपर ब्रेकआउट दिलेला आहे. मित्रो, जर आज हा ब्रेकआउटच्या लेवलच्या वरती क्लोज होतो, कारण की आज मी फ्रायडेला याचं रेकॉर्डिंग करतोय आणि अजून सेशन संपलेलं नाही आहे, जर या ब्रेकआउट लेवलच्या वरती जर क्लोजिंग करत असेल तर हा स्टॉक पण तुम्हाला नेक्स्ट सेशनमध्ये चांगला बाईंगसाठी असू शकतो. पण मित्रो, तुमची स्टडी तुम्हाला करायची आहे, तुमचा डिसिजन तुम्ही घ्यायचा आहे. मी कुठल्याही प्रकारचं इथे ॲडवाईस करत नाही की तुम्ही हे बाय करू शकता म्हणून, ठीक आहे. पण मित्रो बघा, या चार्टमध्ये आपल्याला बघायला काय काय भेटतंय आपण त्याच्याकडे लक्ष देऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट मल्टी इयर ब्रेकआउट, जसं मी आत्ता सांगितलं दोन हजार बावीस बावीसला त्याचं लेवल होती, त्याच्यानंतर दोन हजार अठरा सतराची लेवल होती या हायर लेवल, त्यानंतर त्याने आत्ता ब्रेक केलं, म्हणजे या पद्धतीनं आपण त्याला एक ट्रेंड लाईन टाकूयात. ठीक आहे, ही एक ट्रेंड लाईन झाली. सेम लास्टच्या चार्टमध्ये आपण जे बघितलं होतं, बायोकॉनच्या चार्टमध्ये जे आपण बघितलं होतं सेम तीच गोष्ट आहे. त्याच्यानंतर हा आपल्याला दिसतोय लो, हा एक लो दिसतोय, तर लोज हे अपसाईडला जात आहेत. प्राइस ही हॉरिझॉन्टल लाईनच्या हिशोबाने एका लेवलला हाय क्रिएट करून खाली येत होती, पण या वीकमध्ये त्याने त्या लेवलला ब्रेक केलंय, म्हणून हा स्टॉक वीकली ब्रेकआउटमध्ये आहे. हा स्टॉक तुम्हाला पोझिशनल ट्रेडसाठी पण चालू शकतो, स्विंग ट्रेडिंगसाठी पण चालू शकतो आणि नेक्स्ट मंडे आणि ट्यूजडेला इंट्राडेला जर तुम्ही प्रॉपर याचा अजून अभ्यास केला तर प्रॉपर इंट्राडेसाठी चालू शकतो. तर मित्र हो, याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर ब्रेकआउट भेटलंय. आत्ता ज्याची प्राइस आहे एकशे एकोणचाळीस रुपये. पुढे या स्टॉकमध्ये जर तुम्हाला असेंडिंग ट्रायंगलचे जर टार्गेट्स आपण ज्यावेळेस काढतो तर आपण या पद्धतीनं हा जो डिफरन्स आहे एवढेच टार्गेट्स तुम्हाला वरती भेटू शकतात. त्याला जर आपण बघितलं तर आपल्याला सिंपल आपण एक काम करूया, तिथे स्केल आहे, हा हायर पॉईंट आहे आणि मग आता या ब्रेकआउट नंतर ही प्राइस तेवढीच वरती जाणार आहे. हॉरिझॉन्टल लाईन पण टाकून देतो म्हणजे तुम्हाला अजून क्लिअरिटी येऊन जाईल की ब्रेकआउट नंतर आता ही प्राइस तेवढीच वरती जाणार आहे. ती जी तेवढीच वरती जाणारी प्राइस आहे तर ती किती वरती गेली, जवळपास दोनशे रुपये, दोनशे छत्तीस रुपयाच्या आसपास आहे. तर आपण दोनशे छत्तीसचं आपण दोनशे छत्तीस रुपयाचं टार्गेट घेऊन जर तुम्ही पोझिशनल ट्रेड करत असाल तर या स्टॉकमध्ये चालू शकता. मित्र हो, ही सेशन्स तुम्हाला आवडत आहेत, या सेशन्सला तुमच्याकडनं प्रतिसाद भेटतोय, पण तुम्ही पाहिजे तेवढं या सेशन्सला तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या ज्या पण तुमच्या कलिग्सपर्यंत, जे पण स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड करतायत त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही आहात. कारण की आपले जे व्ह्यूज आहेत ते चांगले आहेत, पण त्याचे मल्टिप्लिकेशन जास्त वाढत नाही आहेत. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे की लास्ट वीकचे स्टॉक चेक करा, चांगले रिटर्न्स आहेत. मित्रो, असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा येणार आहे आणि पुन्हा भेटूयात mahesh lokhande. Thank you, धन्यवाद.